नमस्कार मित्रांनो, आज आपण जागृत महाराष्ट्र विशेष माझा शेतकरी या विशेष भागात आपण ज्वारी पिकाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. ही आहे ज्वारी, महाराष्ट्राच्या मातीशी घट्ट बांधलेली, इथल्या शेतकऱ्यांच्या श्रमाची साक्ष देणारी, हजारो वर्षापासून तृणधान्य आपल्या आहाराचा आणि शेती संस्कृतीचा भाग राहिली आहे. पण ज्वारीचा खरा प्रवास सुरू झाला आफ्रिकेत. संशोधन सांगतात की ज्वारीचा उगम आफ्रिकेच्या पूर्व भागात झाला. काही जण म्हणतात ती इसवी सन सनाच्या 11व्या शतकात भारतात आली, पण सत्य याहून वेगळं आहे. द्वारका येथे झालेल्या उत्खननात एक अत्यंत महत्त्वाचा शोध लागला. तब्बल 5000 वर्षापूर्वीच्या जात्याच्या अवशेषांमध्ये ज्वारीचे अंश सापडले. म्हणजे काय, ज्वारी भारतात हजारो वर्षापासून आहे आणि हे केवळ एक धान्य नाही, तर आपल्या भूमीशी आणि संस्कृतीशी खोलवर जोडलेलं पीक आहे. महाराष्ट्राच्या मातीत ज्वारीचं नातं खूप जुनं आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र या भागांमध्ये ज्वारी मोठ्या प्रमाणावर घेतली जाते. तिच्या खऱ्या अर्थाने महत्त्व पटलं ते मराठा साम्राज्याच्या काळात. शिवाजी महाराजांच्या काळात किल्ल्यावर ज्वारीचा मोठा साठा केला जायचा. ही टिकाऊ होती, पौष्टिक होती, लांब पल्ल्यांच्या मोहिमांमध्ये ऊर्जेचा स्रोत पुरवायची. इतकंच नाही तर मराठा सैनिकांच्या आहारातही ज्वारीचा समावेश असायचा. jwarichi bhakri आणि चटणी हेच मराठ्यांचे सुपरफूड होते. काळ बदलला, शेती बदलली, पण ज्वारीचे महत्त्व मात्र कायम राहिलं. महाराष्ट्रात प्रामुख्याने दोन प्रकारात ज्वारीची लागवड होते, खरीप आणि रबी. खरीप ज्वारी पावसाळ्यात घेतली जाते, तर रबी हिवाळ्यात. खरीप हंगामातील ज्वारी तुलनेने कमी दर्जाची असते, पण रबी ज्वारी ही पौष्टिक आणि अधिक चविष्ट असते. पूर्वी शेतकरी वर्गाच्या आहारात ज्वारी हा प्रमुख घटक होता, पण आधुनिक काळात गहू आणि तांदळाला अधिक मागणी वाढली. तरीही ज्वारीचे पोषणमूल्य अधिक असल्याने शहरी लोकांमध्ये तिच्या मागणीत वाढ झाली. विशेषतः jwarichi bhakri, उपमा, धिरडे आणि लाडू या पदार्थांना मोठी मागणी आहे. ज्वारी केवळ अन्नधान्य नसून औद्योगिकदृष्ट्याही महत्त्वाची आहे. पशुखाद्य, बायोडिझेल आणि मद्य निर्मिती यासाठीही तिचा मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातो. मागील काही वर्षात हवामान बदल आणि अनियमित पावसामुळे ज्वारीच्या उत्पादनावर परिणाम झाला. मात्र सेंद्रिय शेती, आधुनिक तंत्रज्ञान आणि सरकारी योजनांच्या मदतीने शेतकरी पुन्हा मोठ्या प्रमाणावर ज्वारीच्या उत्पादनाकडे वळत आहेत.
महाराष्ट्रातील शेतकरी जर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ज्वारीचे उत्पादन वाढवतील तर भविष्यात हे पीक राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी आणि आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ज्वारी केवळ पीक नाही तर त्यांचा आत्मसन्मान आहे. हजारो वर्षाची परंपरा, संस्कृती आणि कष्ट यांचा वारसा जपणारी ज्वारी भविष्यातही आपले स्थान टिकवून ठेवेल.
Jagrut Maharashtra News चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.